नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त आपण कोकोनट पुडिंग किंवा कोकोनट केक पण म्हणू शकतो. तर इथे मी एक मोठा नारळ होता माझ्याकडे, तो मी मस्तपैकी खापा करून घेतलेला आहे. त्याची सालं पूर्ण काढून टाकायचं, पाठीमागचं जे काळं आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं. बघा इथे मी जे काळं होतं ते पूर्णपणे काढून टाकलेलं आहे संपूर्ण. आणि हा अख्खा मी मोठा नारळ घेतला होता. आणि आता आपल्याला काय करायचं, तो मिक्सरमध्ये घालून आधी पूर्ण आपण असाच वाटून घ्यायचा आणि मग नंतर कोमट पाणी घालायचं. जसं आपण दूध काढतो की नाही नारळाचं, त्याप्रमाणे आपल्याला दूध काढायचं आहे. तर आधी मी फिरवून घेते आणि मग नंतर कोमट गरम पाणी घालते. हे बघा छान मी असं वाटून घेतलेलं आहे खोबरं. आणि हे बघा छान असं आपण मी खोबरं असं वाटून घेतलेलं आहे आधी कोरडंच. आता याच्यामध्ये आपण छान नारळाचं आपलं कोमट पाणी गरम करून मी घालते, म्हणजे आपल्याला छान असं दूध भरपूर मिळेल नारळाचं. तर आता हे मी छान वाटून घेते. छान असं मी 1.5 पेला पाणी घातलं होतं, कोमट पाणी, आणि याची छान असं आपलं एकजीव झालेलं आहे खोबरं. आता हे काय करायचं, आपल्याला गाळून घ्यायचं. एक पूर्णपणे आपल्याला हे सगळं छान असं गाळून घ्यायचंय. आणि हे जे काही आपलं खोबरं उरेल की नाही, आपला चोथा जो उरेल तो छान सुकवून तुम्ही डेसिकेट कोकोनट करू शकता किंवा त्याच्या वड्या करू शकता, भाजीला वापरू शकता. हे बघा छान आपलं दूध निघतंय मस्त असं. हे बघा हे असं आपलं पूर्ण दूध काढून घ्यायचंय आपल्याला सगळं. मी हे पूर्ण दूध काढून घेते सगळं. हे बघा जेव्हा मी मोठ्या चाळणीने चाळलं तेव्हा खोबरं छान त्याचा रस निघाला. पण ह्या मोठ्या चाळणीने चाळू नका, ह्या अशा बारक्या चाळणीने चाळा. मी जेव्हा चाळून ते छान दूध गाळून घेतलं तेव्हा ते दुधामध्ये एवढं तरी खोबरं राहिलं, म्हणून मी बारीक चाळण परत घेतली. त्याच्यामध्ये अजिबात खोबरं जाता कामा नये, फक्त दुधाचा आपला खोबऱ्याचाच दूध निघालं पाहिजे. याची काळजी घ्या की खोबरं जाता कामा नये त्याच्यामध्ये. म्हणून अशी बारीक गाळणी असेल तर त्यांनी छान असं खोबऱ्याचं दूध मस्त काढून घ्या. तर आता इथे आपलं छान असं मी दूध गाळून घेतलेलं आहे खोबऱ्याचं आणि हे 2 वाट्या दूध निघालेलं आहे. ही वाटीने मोजलं तर 2 वाट्या आहे. तर आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये मी मोठं बाउल घेते मी आणि इथे मी परत तुम्हाला दाखवते की 2 वाट्या दूध आहे आपलं हे नारळाचं. हे बघा आपलं 2 वाट्या नारळाचं दूध निघालेलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये आपल्याला 6 चमचे किंवा 6 किंवा 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे.
जे विवाह बघून ना मला आनंद होतोय. आणि आता हे सगळं जाऊन मी माझ्या मुलीला सांगेन ना, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला अजून आनंद होईल.
मी 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे आणि ती सगळी अशी छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला 5 चमचे साखर घालायची आहे. म्हणजे तुम्हाला किती गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. तर इथे आपल्याला त्याच चमच्याने 5 चमचे साखर घालायची आहे. 5 चमचे टाकलेले आहे. तुम्ही पाहिजे तर थोडंसं नंतर थोडं किंचित शिजल्यानंतर चव घेऊन बघा किती गोड आहे, कारण जास्त हे गोड करायचं नाही आपल्याला. हे छान एकजीव झालेलं आहे बघा, कुठेही गुठळी नाही दिसत. गुठळी दिसल तर मोडून घ्या आणि छान असं करा. आता काय करायचं, आपल्याला गॅस चालू करायचा आणि हे सगळं छान एक छोटीशी उकळी आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आता हे मी एका पॅनमध्ये काढून घेते सगळं. आता इथे मी छोटंसं भांडं ठेवलेलं आहे तापा गॅसवर आणि काय नाही, हे दूध आपल्याला डायरेक्ट ओतायचं त्याच्यात आणि हलवत राहायचंय मात्र.
मला खूप काळजी वाटते.
हे साखर छान वितळेपर्यंत आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे.
रुक्मण माणुसकी नाही ना सोडू शकत.
हे थोडंसं लगेच कॉर्नफ्लॉवरमुळे लगेच घट्ट होतं
माझे आई बाबा आणि सगळ्यांनी माझ्यावर जे संस्कार केलेत ना.
आणि गॅस फास्ट नाही करायचं आपल्याला. एक 5 मिनिटं झालेली आहे आणि मी सतत हलवत होते, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आणि गुठळी होऊन द्यायची नाही. याच्यात आपण थोडीशी वेलची पूड घालूया. मी थोडी वेलची पूड घातलेली आहे आणि छान एक अजून 2-3 मिनिटं होऊन देऊया ना, आपण काढून घेऊया. तोपर्यंत मी काय केलं, इथे छोटं माझ्याकडे भांडं होतं त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे, ज्याच्यात आपल्याला सेट करायचं आहे. मग काचेचं बाऊल असलं तरी चालेल, माझ्याकडे या आहे तर मी याला तूप लावून घेतलेलं आहे सगळीकडनं. आणि हे अजिबात गुठळी होऊन द्यायची नाहीये आपल्याला. आणि आता हे आपण काढून ठेवल्यानंतर छान असं झाकून फ्रीजमध्ये आपण 2 ते 3 तासासाठी सेट व्हायला ठेवायचं आहे. करायला एकदम सोपी आहे रेसिपी. मी परत एकदा सांगते, एक मोठ्या नारळाचं नारळ फोडून मी छान असं त्याचं पाठीमागचं साल सगळं काढून टाकलं आणि मस्तपैकी खापा करून घेतला त्याच्या आणि कोमट पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये छान वाटून त्याचं दूध काढून घेतलं मी नारळाचं. आणि त्याच्यानंतर मी ते बारीक गाळणीने गाळून घेतलं, त्याच्यात खोबरं जाता कामा नये. 2 वाटे आपलं छान असं नारळाचं दूध निघालेलं आहे. आणि मग मी 2 वाट्या नारळाच्या दुधाला एक 5-5.5 चमचे साखर घालायची आहे आणि 5, 5.5, 6 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे आणि छान ढवळून मग ते असं शिजत ठेवायचं आहे आपल्याला. आता मी जशी शिजवते तसं छान शिजवून घ्यायचं आहे, बाकी काही त्रास नाही आपल्याला हे करायला.
बाकी फार काही झंझट नाही, दूध काढायचं तेवढंच एक आहे आणि पाठीमागची नारळाची सालं काळं का पूर्ण काढून टाकायचं, तेवढी काळजी घ्या. आता हे आपलं होतच आलेलं आहे आणि हे करता करताच आपल्याला हे भांडं छान तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मग तुम्ही कुठलंही घ्या, काचेचं घेतलं तरी चालेल. आणि हे करताना अजिबात कुठे जायचं नाही, कारण कॉर्नफ्लॉवरमुळे याचे गुठळ्या होतील किंवा खाली लागलं जाऊ शकतं. आता हे आपल्याला तयार झालेलं आहे.
त्यावेळी बाथरूम करायला लागली तर कुठेतरी पुरुष माणूस पाहिजे. ड्रायव्हर काका मुंबईमध्ये त्याला त्याला कधी
किती त्याला शायनिंग आलेली आहे तुम्ही पाहू शकता. आता मी हे काढून घेते ह्या भांड्यामध्ये छान असं. भांड्यामध्ये काढण्यापूर्वी तुम्हाला परत एकदा दाखवते, एक असं छान असं मस्त झालेलं आहे ते घट्ट असं व्यवस्थित बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला हे छान असं काढून घ्यायचं आहे. बघा छान आपलं घट्ट झालेलं आहे, एकदम घट्ट गोळाही नाही करायचं आहे, घट्ट झालेलं आहे. बघा आता हे आपण आता मस्तपैकी भांड्यामध्ये काढून घेऊया, आपले तयार आहे. आणि हे काय करायचं, काढल्यानंतर आपल्याला 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही. हे बघा मी छान असं भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला छान झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित. तुम्ही डब्यात काढून घेतलं तरी चालेल. मी कैचीने हा कागद कापून घेते.
जसे कूलिंग क्रिस्टल्स करतील इच्छा काउंटर हर जगह. नक्कीच. मॅक्स फ्रेश झोप घालवा ताजेपणा.
हे आता छान आपलं पॅकिंग करून आपण हे बघा छान आपलं झालेलं आहे मस्त. आता मी काय करते, हे मस्त असं फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा मस्त आपलं कोकोनट पुडिंग तयार झालेलं आहे. तर छान आता आपण ते काढून घ्यायचं आहे मस्त. एक 2-2.5 तास झालेले आहेत त्याला. आणि सुरीने जराशी सोडवून घ्यायचं आपण. हे जर जास्त 3-4 वाटे असतं तर आणखीन जाड असं दिसलं असतं. आता हे पण मस्त ताटात काढून घेऊया आणि खायला तर ते खूप सुंदर लागणार आहे. आ हा हा हा, बघा किती छान झालेलं आहे आपलं. वाव, बघा तुम्ही जवळून पण बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. आता याच्या छान आपण आणि एकदम लुसलुशीत मऊ आहे, याच्या आपण छान अशा मस्त अशा वड्या पाडायच्या. चौकोनी पाडा, कशा पण पाडा, तुमच्या आवडीनुसार पाडा.
हा हा हा. मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत आपल्या, त्या पण एवढ्या मऊसूद असं छान. हे बघा, तुम्ही बघू शकता जवळून किती सुंदर असं आपल्या मस्त झालेले आहे त्या वड्या. कोकणटच्या दुधाच्या, नारळाच्या दुधाच्या वड्या सुंदर पडलेल्या आहे. मी ह्या सगळ्या कापून मस्त प्लेटमध्ये सजवते. हे बघा, छान मी अशा वड्या पाडून याच्यामध्ये डिशमध्ये ठेवलेल्या आहेत. आ हा हा, असं वाटतंय ना नारळ एकदम खरवसासारख्या छान अशा मऊ लुसलुशीत त्या वड्या झालेल्या आहेत. तुम्ही याच्यावर असं सजवण्यासाठी हवं तर थोडीशी पिस्ता पावडर घालू शकता. अशी मस्त अशी पिस्ता पावडर घाला तुम्ही. याच्यावर काही नाही घातलं तरी त्या सुंदर दिसत आहे. हा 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 हा. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. हे बघा, हे मी पिस्ताच आहे ते लावलेलं आहे. बघा किती छान झाली आहे बघा, एकदम लुसलुशीत, एकदम लुसलुशीत आहे ही वडी. आणि असं वाटतंय ना नारळाचा खरवस आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत आहे तो खरवस पण. तुम्ही बघा एकदम वडी खूप सुंदर आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे सगळीकडे. हे बघा, बघू शकता. आणि त्याला शायनिंग पण खूप छान आलेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. ह्या नारळाच्या अगदी स्वस्त आणि मस्त वड्या आहेत आणि खायला पण तेवढाच मस्त खरवस लागतो. खरवसच म्हणू शकतो किंवा पुडिंग म्हणू शकतो. खूप सुंदर. मी एक खाऊन पण बघते. हा, याला एक मस्त असा नारळाचा एकदम छान असा सुवास येतोय. तुम्ही नक्की करून बघा. ह्या नारळाचा खरवस म्हणा, नारळाच्या वड्या म्हणा किंवा तुम्ही केक म्हणू शकता, केकसारखं कटिंग पण करू शकता. तर ह्या करायला सोप्या आहे. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की हा मिठाईचा छान असा प्रकार करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला तो नक्की मला कळवा. बाय बाय, धन्यवाद. मग तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना बघून, मग नक्की करून बघा.